तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. तर मी आता स्टोरीला काही गोष्टी टाकलेल्या, एक आपला जो यूट्यूब चॅनेल आहे माझा, त्याच्यावर मी माझ्या बाकीच्या ब्लॉगिंग व्यतिरिक्त पण आता जे आपल्या देशात जी काही स्थिती चालू आहे आणि महाराष्ट्रात पण बऱ्याच वेळा काय होतं की लोक एका नेरेटिव्हच्या मागे लागून आणि लोक अक्षरशः म्हणजे देशविरोधी कामं करायला लागलेत. आपल्यातलेच काही, म्हणजे पहिलेपासून आपण काय विचार करायचो की काही मुस्लिम लोक की अशा अशा वेळेत अनेक काँग्रेस पक्ष आपला, ॲक्च्युली माझा पॉलिटिक्सशी काही घेणं देणं नाही मला, कोण कसा आहे आणि कोण नाही, पण जेव्हा देशाची वेळ येते तेव्हा कधी कधी बोलणं गरजेचं असतं. आणि नेहमी असायचं पहिलेपासून जेव्हा मोदी सत्तेत होते की एक न्यूजद्वारे किंवा बाकीच्या रिपोर्टर, जर्नलिस्ट जे पण आहेत त्यांच्याद्वारे एक नरेटिव्ह सेट केला जातो लोकांच्या मनात एखादी गोष्ट बसवण्यासाठी, आणि ते त्यांच्यावर डिपेंड असते की लोकांच्या मनात कशी ती गोष्ट फिट करायची आहे. आणि आता बघायला गेलं तर सगळीकडे इंटरनेट वगैरे एवढी सुविधा चालू आहे की आता कुठल्या एका सिंगल पार्टीचा किंवा एका सिंगल विचारांचा जमाना राहिला नाही. हा इकडून बोलला की तो तिकडून बोलेलच, तो तिकडून बोलला की इकडून बोलेलच. मी कधी अशा व्हिडिओ ॲक्च्युली यूट्यूबवर टाकल्या पण नाही आणि मी विचार पण नव्हता केला की मी कधी टाकेन. पण आता परिस्थिती काय आहे की पहलगाममध्ये काही लोकांना मारलं धर्म विचारून, आणि तिथे जे मुस्लिम होते ते वाचले आणि जे हिंदू होते ते मेले, आणि महिलांना वेगळा सोडला कारण की त्यांना सांगितलं की तुम्ही जाऊन सांगा. आता जवळजवळ अठ्ठावीस लोक जी मेली म्हणजे त्या अठ्ठावीस जणांची फॅमिली तिथे जोडीला होती, बरोबर. काही काहींची मुलं, लहान मुलं पण होती अशी, म्हणजे आता दोन जणांची तर फॅमिली नसेल ना, काही जणांची दोन असेल, तीन असेल, चार असेल. प्रत्येक मरणाऱ्या, आणि त्याच्यामध्ये एक मुस्लिम पण होता जो तिथला गाईड टूर किंवा तो घोडेस्वारीचा काहीतरी, हां, तो त्याचाच मालक होता, तो पण एक मेला त्याच्यामध्ये. आणि ॲक्च्युली असे मुस्लिम देशाला सगळ्यात जास्त गरजेचे आहेत आणि ते खूप खूप कमी आहेत, खूप म्हणजे बोलायला गेलं तर झिरो पॉईंट वन किंवा वन पर्सेंट शंभर टक्क्यामधनं एवढेच. आणि तिथून अठ्ठावीस जणांची फॅमिली रडते. आपल्या घरातली एखादी व्यक्ती मेली, वारली की आपण बोलायला आपल्याला तेरा दिवस जमत नाही आणि ती लोकं एवढी दुःखात आहेत आणि कसं तरी म्हणजे एकदम कंट मी ॲक्च्युली ना दोन दिवस त्या व्हिडिओ बघून ॲक्च्युली माझ्या डोळ्यातून, मी माझ्या वडिलांनंतर मी कधी रडलो नाही, पण मी त्या दोन दिवस व्हिडिओ बघून बघून मला म्हणजे डोळ्यातून पाणी यायचं, आता पण येतो, म्हणून मी ते व्हिडिओ बघत नाही. जसं ते फॅमिलीची त्यांची जी हालत आहे आणि ही हालत कोणाची पण होऊ शकते. जर विचार करा, तुम्ही तुमच्या घरातले कधीतरी काश्मीरला गेले असतील <clears throat> तेव्हा ती गोष्ट झाली असती तर, कधी तुमचा पण प्लान झाला असेल तेव्हा ती गोष्ट झाली असती तर, म्हणजे त्या लोकांची फॅमिली मीडियासमोर येऊन स्पष्टपणाने सांगते की तिथे आम्हाला धर्म विचारून मारला. आणि आतंकवाद हा नेहमी इस्लाम धर्मामध्ये का दिसतो, का नाही तो हिंदू धर्मामध्ये दिसत? ती गोष्ट, ती घटना झाल्या झाल्यानंतर असे बेकार आणि बोलतात ना एकदम नीच लेवलचे काही लोक त्याच्यावर प्रतिक्रिया देतात ना विरोधक, म्हणजे मी तर बोलेन अरे तो ओवेसी बिंदासपणे बोलतोय आणि बिंदासपणे सरकारला पाठिंबा पार त्या पाकिस्तानची I am I एक करतोय ओवेसी, ज्याला आपण नेहमी विरोध करतो. ती गोष्ट नंतरची, बाकीचे विषय नंतर, त्यावेळेस त्याचा विरोधच आहे. पण आता काय गरज आहे की सगळ्यांनी एकत्र येण्याची. इथे कोणी गव्हर्नमेंट नाही किंवा इथे कोणी विरोधक नाही, हा देशाचा विषय, देशाचा विषय एकत्र येत आहे. आणि ती लोकं ज्यांचे वडील, कोणाचा नवरा, कोणाचा म्हणजे जी लोकं वारलेत ती लोकं कॅमेऱ्यासमोर सांगतात की आम्हाला पहिले धर्म विचारला, आम्हाला कलमा पडायला सांगितलं आणि त्याच्यानंतर म्हणजे तरी पण यकीन नाही झालं तर पॅन्ट काढून त्यांचं ते काय खतना वगैरे झालं का नाही चेक केला. म्हणजे इतका नीचपणा त्यांनी तिकडे केला आणि त्याच्यापेक्षा जास्त नीचपणा आपली लोकं करतायत. अरे तुम्हाला मोदीला विरोध करायचा आहे, टाईम आहे भरपूर, चार वर्ष तुम्हाला मोदीला विरोध करा, मोदीला शिव्या घाला, त्या माणसाला काय फरक नाही पडत. तो माणूस आज चाळीस पंचेचाळीस वर्ष सत्तेवर आहे, एकदा पण नाही हरला. आणि तुम्ही त्याला शिव्या देण्यासाठी किंवा त्याचा विरोध करण्यासाठी तुम्ही त्या लोकांना खोटे ठरवता. अरे ही काय प्लॅनिंग होते का? म्हणजे अठ्ठावीस फॅमिली, अठ्ठावीस फॅमिलीच्या लोक त्यांना काय ते त्यांचे जे पण कोणी होते ते वारले, त्याच्यानंतर त्यांना सांगितलं का बाबा तुम्ही इमोशनल येऊन सांगा की हिंदू की मुसलमान या गोष्टी ओळख करून मारला. हां, इतके ते ना म्हणजे ती लोक ज्यांचे आपले घरचे गेलेत ती लोक सगळेजण मिळून काय नाटक करतील का मीडियाला सांगायला की तो हिंदू होता, मुस्लिम होता असं विचारत होता? अरे होता तर होता, मान्य करायला काय हरकत आहे.
आणि एवढी बेशरम आप आणि सगळ्यात जास्त बेशरम राजकारण ना मी मागच्या काही वर्षापासून बघतो महाराष्ट्रात. महाराष्ट्रातलं राजकारण इतका नीच लेवलला गेलाय ना की जो माणूस कर्तुती करतो तेव्हा तो करतो तेव्हा त्याला त्याची लोक चाणक्य नीती बोलतात, त्याची लोक त्याला एकदम साहेबांची खेळी. आणि तीच गोष्ट जेव्हा बाकीचे करतात तेव्हा त्यांना गद्दार, हां, तेव्हा त्यांना काय काय नावं ठेवतील. आणि ही वेळ आहे का मोदीला शिव्या देण्याची, किंवा ही वेळ आहे का मधीत घुसवायची की हिंदू मुस्लिम करू नका? अरे माझे पण भरपूर मित्र आहेत मुस्लिम, माझ्या जोडीला वर्कआउट करायला असतो एक मुस्लिम माझा मित्र, मित्र काय तो माझा स्टुडंटच आहे. आणि असे भरपूर आहेत. माझा खास डॉक्टर ते मुस्लिम आहेत आणि मला मानणारा मुस्लिम वर्ग खूप मोठा आहे. मी दरवेळेस, मी कट्टर हिंदू आहे, पण मी कधी कुठल्या धर्माचा अपमान करत नाही. पण जे आहे ते मान्य करायला काय हरकत आहे? बाबा मुस्लिम होता ज्याने हिंदूंना ओळख करून मारला, मारला ना, ती खरी रियालिटी आहे, ती लोक खोटं नाही. लहान पोरगा खोटा बोलेल का? तो लहान पोरगा त्याच्या बापाला कसं मारलं ते सांगतोय, तो खोटा बोलेल. आणि ही नीळ दळभद्री जी यांची, जी काँग्रेसवाल्यांची आणि राष्ट्रवादीवाल्यांची आणि नवीन त्याला जोडलेला उबाठा, अरे बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा, त्याचा पक्ष आणि त्याचा तो प्रवक्ता, एखादा लहान पोरगा असेल ना आणि त्याची जर एखादी त्याचा तो दबदबा कमी होत असेल आणि तो का होतोय तो पण सांगेल की ह्या एका माणसाच्या बडबड बडबोलेपणामुळे, रोज सकाळी भुंकण्यामुळे आपला पक्ष पार बरबादीस चाललाय, तरी पण तो माणूस त्याला काही थांबवत नाही. आणि तो स्वतः पण इथे हिंदू मुस्लिम करू नका, इथे हे नको, अरे का नका, इस्लामिक आतंकवाद आहे तर आहे, मान्य करायला काय हरकत आहे? नसता तर गोष्टी वेगळी होती ना. आणि हे लगेच त्याला बघा, मार खाल्लाय हिंदूंनी, मागच्या बंगालमध्ये पण मार खाल्ला हिंदूंनी, प्रत्येक ठिकाणी मार खातो हिंदू. नागपूरला पण मागे आता त्या गाड्या बिड्या फोडल्या हिंदूंच्या, हिंदूंच्या. आणि ह्यांचं काय की मॅन मायनॉरिटी धोक्यामध्ये, यांच्यामुळे यांना का त्रास? अरे तेच करणारे आहेत ना बाबा, तेच करणारे आहेत. आता तुम्ही बघा, जेव्हा मी दोन तीन जणांना सुनावला पण नंतर विचार केला की ही नीच जी आहेत ना अजून पण मोदीला शिव्या देणारी किंवा देशाला विरोध करणारी, ह्या भडव्यांना उत्तर तर देणार नाही, यांना यांना कधी समोर पण उभा नाही करणार जे आहेत अशी लोक. मी दोन तीन जणांना उत्तर पण दिला, पण नंतर विचार केला की बोलतो आपली लायकी काय आणि यांची लायकी काय.
बघा, जेव्हापासून पहलगामचा तो अटॅक झालाय ना तेव्हापासून तुमच्या मित्रांपैकी जर कोणी मुस्लिम असेल ना, त्यांचे स्टेटस बघा. ते सुरक्षेच्या कारणावर असतील, ते बोलतील अरे आर्मी कुठे गेलेली, ते घुसलेच कसे, ते कुठून आले, हां बिहारचा इलेक्शन, अरे बिहारचा इलेक्शनसाठी लोक मोदी अठ्ठावीस लोकांना मारेल, तो तुमच्यासारखा नीच नाही ना, म्हणून आज टॉपला आहे. तुम्ही नेहमी नीचपणाचं राजकारण केलं. त्या माणसानी ज्या ज्या गोष्टी बोलल्यात त्याच्या चढत्या वयात जेव्हा तो तारुण्यामध्ये आला, त्यांनी जे काही स्वप्न बघितलेले, जे प्रत्येक हिंदूच्या मनातला प्रश्न होता का बाबा राम मंदिर, तीनशे सत्तर, त्याच्यानंतर बाकीचे सगळे काय जे जे त्याच्या मनात होते त्यांनी कुठेतरी कधीतरी मीडियाला बोल बोलून दाखवलेलं आणि तो माणूस तेच प्रश्न सोडवतोय आणि सगळेच सोडवलेत, जवळजवळ सगळेच. ह्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे पण काही स्वप्न होते. राम मंदिर झाला, तीनशे सत्तर, हे बाळासाहेब ठाकरेंचे स्वप्न होते. आणि बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा काय करतो, मोदीला शिव्या द्यायच्यात म्हणून त्यांच्या बाकीच्या नीतींना. तुम्ही राम जन्मभूमीच्या वेळेस, मूर्ती स्थापनेच्या वेळेस तुम्ही येऊ शकला नाही, तुम्हाला असा मोदी गुन्हेगार किंवा दुश्मन झाला म्हणून तुम्ही आले नाही. बाळासाहेब असते ना तर ते कधी बोलत ना कोणाच्या दारात जात नाही, पण बाळासाहेब ठाकरे असते ना पहिल्या लाईनीत असते तिथे. आणि त्यांचा मुलगा आज असा राजकारण करतो. मला पॉलिटिक्सशी घेणं देणं नाही मला, आणि मी बोलताना कोणाला कोणाच्या बापाला पण घाबरत नाही, पण सत्य आहे ते सत्य बोलायला पण हिंमत लागते. काही लोक मुद्दामून असा नेरेटिव्ह सेट करतात ना की ज्यांना मारलंय ते हिंदूंचा तर सोडा, त्यांच्यावर दयामाया नाही, उलट त्यांना टार्गेट की हे बघा याच्यामुळे आता हिंदू मुस्लिम करतील, मग हिंदू लोक लगेच त्यांना मारतील. अरे मारायची जात हिंदूंची नाही, कधीच नाही. हां, पण जर अंगावर येतो त्याला शिंगावर घेण्याची पण हिंमत आहे. पण असं आम्हाला हिंदूंना लहानपणापासून ना असे संस्कार कधीच दिले जात नाही मातापित्यांकडून किंवा आमच्या घरच्यांकडून किंवा शिक्षकांकडून की कोणीतरी आपला दुश्मन आहे, काफीर आहे, त्याला उद्या जाऊन ते संपले नाही तर मग आपल्याला ते काय जन्नत वगैरे नाही भेटणार. या अशा गोष्टींना जी नफरत, एका द्वेष बोलतो ना, दुसऱ्या माणसाबद्दल द्वेष लहानपणापासून आमच्या संस्कारातच नाही आहेत. त्याच्यामुळे आमची मानसिकता तशी नाहीच आहे. एखाद्या माणसाला, अरे आमच्या डोळ्यासमोर एखाद्या मुस्लिम माणसाला एखाद्या कोणी मारत घेतलं तरी आम्हाला दया येते, कारण आमची मानसिकता, आमची वैचारिक बुद्धी आणि आमचा धर्म आम्हाला ह्या गोष्टी शिकवत नाही, कोणाशी काही नफरत करा. पण मी बघतोय जेव्हापासून पहलगाम झालाय त्यांचे स्टेटस सेम, एक पण एक पण मला दिसला नाही. आणि जे घाबरत होते ना मला, ते टाकत नव्हते स्टेटस.
की सुरक्षेचे कारण. अरे सुरक्षेचं काय होईल ना नंतर, नंतर करतील ना चौकशी जे कोणी. आणि दुसरी गोष्ट, काश्मीरमध्ये जे कोणी आतंकवादी घुसलेले त्यांच्या हातात ज्या काही गन्स आणि बाकीच्या गोष्टी होत्या, तो असा काल माणसांनी विचार केला आणि आज मारलं अशी माणसं होती का ती? वेल ट्रेन होती, वेल ट्रेन. ट्रेनिंग केल्याशिवाय असं कोणी करूच शकत नाही. मी पण एन सी सीमध्ये होतो कॉलेजच्या टायमाला, मला माहिती आहे अरे तिथे किती घासायला लागते. आपल्याला नाही जमलं, मला बॉडी बिल्डिंग करायची होती म्हणून मी ते नाही केलं. मी पण बी सेट सर्टिफिकेट आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये सी सर्टिफिकेट, बी सर नाही सी सर्टिफिकेट असं असतात. मी बी सर्टिफिकेट केलं आणि शेवटचा जो इयर होता तो नाही केला. मला माहिती आहे तिथे किती घासायला लागते. आणि ती जी लोकं आलेली ती अशी तशी नाही, ती वेल ट्रेन होती. मग त्यांनी ट्रेनिंग कुठे केली? पाकिस्तानमध्ये. दुसरं आपल्या भारतामध्ये तर करूच शकत नाही, कारण की आपण आपला देश असा ट्रेनिंग आतंकवाद्यांच्या ट्रेनिंगसाठी नाही आहे आणि होणार पण नाही. कारण की भारत देश हिंदू सर्व सर्वाधिक लोक हिंदू आहेत, म्हणून भारताची नेहमी पहिल्यापासूनची भूमिका तुम्ही बघा की ते शांतपणाने घेतात, शांतपणाने घेतात, कोणावर स्वतः पहिले अटॅक करत नाही. पण हिंदू धर्म हे पण शिकवतो की कोणाचं जास्त सहन पण करायचं नाही, आणि तेच आता मोदी करतो. कशाला सहन करायचं? आपले काय लोकांचा जीव काय एवढा स्वस्त आहे का? आणि तो काँग्रेसचा काय त्या बडव्याचं नाव वडेट्टीवार समथिंग, हां वडेट्टीवार. अरे मी त्या माणसाला पहिले ना, मला ॲक्च्युली राजकारणाचं खूप नॉलेज आहे, कारण की मी पॉलिटिकल सायन्समध्ये ग्रॅज्युएट आहे आणि मला पहिल्यापासून त्याचा अभ्यास करण्याची आवड आहे. मला राजकारणात पडण्याची आवड नाही. राजकारण वेगळा आणि राज्यशास्त्र जो विषय आहे त्याच्यामध्ये मी ग्रॅज्युएट आहे. तो वडेट्टीवार काँग्रेसचा, तो सांगतो की कशाला तुम्ही हिंदू धर्म हिंदू मुस्लिम करता, तो का विचारून मारेल का, असं कोणी बघितलंय का, कोणी आतंकवादी येऊन विचारेल हिंदू आहे का मुस्लिम आहे? अरे तो लहान पोरगा सांगतोय, त्याची मिलिटरी मॅन पण होता, त्याची वाईफ सांगते, एकीचा नवरा होता, आणि त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना मारलाय. हे एखाद्या मूवीमध्ये दाखवतात ना की डोक्याला गोळी मारली की परफेक्ट होल जातो, तसं नसतं. रिअलमध्ये काय असतं माहिती का, जेव्हा डोक्यावर शूट करतात ना, कलिंगड कसा वरतून आपटल्यानंतर फुटतो तसा डोका फुटतो गोळीनी. जर रिअलमध्ये बघितला तर त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या डोक्यामध्ये गोळी मारली आहे आणि ते लोक आपल्या एवढ्या दुःखात पण की लोकांना समजू दे म्हणून गोष्टी सांगतात रडत रडत. आणि हा नीच, आणि हा एकटाच नाही, देश आपले महाराष्ट्राचे सर्वात मोठे ज्यांना चाणक्य बोलायचे, चाणक्य चुकीची कामं नाही करत, चुकीचं राजकारण नाही करत. चाणक्य कोणाला बोलतो आपण? ते शरद पवार सांगतात हां हां ते हिंदू मुस्लिम त्यांनी शेवटी महिलांना सोडलं ना. म्हणजे आतंकवाद्यां आतंकवादी किती बघा ना एकदम हे होते की महिलांना हात नाही लावायचं, मुलांना हात नाही, माणसांना मारायचं. आणि बोलतात की कोण कोण बघायला गेलाय तिकडे. आता हे स्टेटमेंट आलेत की हिंदू विचारून मारलं, मग काही जण अशी पण सांगतात की नाही नाही कोणी हिंदू मुस्लिम नाही केला. अरे काही जण म्हणजे कोण? काश्मीरी. ज्या लोकांच्या डोळ्यासमोर मारले ती सगळी खोटी. तुमचे साहेब सगळ्यात मोठे शहाणे. हां, तुझी पोरगी सुप्रिया सुळे तिच्या नवऱ्यासोबत जर काश्मीरमध्ये फिरत असती, तिथेच सेम स्पॉटवर विचारला नसता शरद पवारची मुलगी अच्छी नाही, हिंदू आहे ना, ठोकला असता तुझ्या जावयाला. आणि तो वडेट्टीवार, त्याची मुलगी, तिचं लग्न झालंय ना, तुझी मुलगी असती ना फिरायला तुझ्या नवऱ्या त्याच्या तिच्या नवऱ्यासोबत, तर त्याला पण तिथे आज मारलं असतं. मग सांगितलं असतं का मुलीला, ए तू खोटी नको बोलू, ते कोणी काही विचारलं नाही हिंदू मुस्लिम, हा गांडीत दम आहे तुझ्या, असं बोलायची मग तेव्हा मुलगी असती तर. आणि जे जेवढे माझे मुस्लिम मित्र आहेत मुस्लिम मित्र आहेत ते किती दिवस झाले स्टेटस टाकतात, सुरक्षा कुठे होती, मग मोदी बिहारच्या इलेक्शनमध्ये जाऊन काय प्रचाराला जाऊन बोलला की पाकिस्तानला सोडणार आहे, तो का प्रचार होता? तो काय प्रचार होता त्याचा की बाबा चला प्रचार राहिले तर आपण जाऊन या मेलेल्या माणसांचा फायदा घेऊ. अरे तुमच्या इतका नीच कोणीच नाही. मोदी तर जवळ पण नाही. तो माणूस नाही विचार करत की कोण आपल्याला मतं देईल किंवा कोणाला आपण खुश करायचे आहेत. तुम्ही विचार करता. तुम्ही जे आज करताय ना सगळं हिंदू मुस्लिम नका करू किंवा ते मुस्लिम नव्हते. अरे मी एखादा चला एक एक्झाम्पल पकडतो, मी जरी मुस्लिम असतो तरी मी कंडेम केलं, सारे यार या लोकांनी जे काय कृत्य केलं आहे ते धर्माच्या नावाखाली केलं आहे आणि ते चुकीचं आहे आणि याच्यामुळे आपला धर्म बदनाम होतो. एक जण पण मला अजूनपर्यंत दिसला नाही. आपण बोललो ना अरे ते झालंय, नाही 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 ते चुकीचं झालंय, पण मग सुरेश तुम्हाला ते मानायचं नाही आहे, पण तुम्ही फक्त त्या गोष्टीचा आधार घेता. तुम्ही न दरवेळेस, आणि जे काही माझे आहेत सगळे मित्र, तुमची जर मानसिकता हिंदूंना मारल्यानंतर पण अशी असेल ना, तर मला असं वाटतं मी माझ्या आयुष्यात चुकी गेली तुम्हाला मित्र बनवून. कारण की ही मानसिकता ठेवणारा व्यक्ती किंवा एक सामान्य पुरुष किंवा एखादा सामान्य माणूस नसतो. हे हैवानाची जात आहे. सिम्पल एक्झाम्पल, इथे जर मुस्लिम लोक मेली असती आणि हिंदू हिंदू पहिली गोष्ट करणारच नाही. हिंदू अहिंसक आहे. हे लोक जे बोलतात ना, टा सांगतात ना लगेच काउंटर करायला की अरे मग गोडसे कोण होता, मग ह्यो कोण होता, सावरकर कोण होता, कोण. गोडसेनी महात्मा गांधीला शूट केला आहे. महात्मा गांधीच्या बाजूला बसून उडला नाही आजूबाजूच्या लोकांना, ती हत्या आहे. हत्या आणि आतंकवाद फरक आहे. मी नाही बोलत ते योग्य आहे की बरोबर, ती त्या विषयात नाही मी पडत, पण आतंकवाद वेगळा आणि हत्या वगैरे या गोष्टी वेगळ्या. हिंदूंनी कधी आतंकवाद केला फक्त एक उदाहरण द्या, ज्याला पण माहीत असेल त्यांनी, की हिंदूंनी जाऊन आणि किंवा हिंदू असा असा एवढ्या एवढ्या लोकांना गोळ्या मारत सुटतो किंवा एवढ्या लोकांना बॉम्ब फोडून मारतो, कधीच नाही. कारण की हिंदूंची मानसिकता तशी लहानपण लहानपणापासून त्या मानसिकतेत वाढतच नाही. हिंदू हिंदू वाढतो, सर्व भारतीय माझे बांधव आहेत, मग कोणी पण कोणत्या पण धर्माचा असू दे. हिंदूंची मानसिकता आत्तापर्यंत चांगली आहे. ॲक्च्युली ती सहन करण्याची चांगली पण नाही बोलू शकत, पण तरी पण हिंदूंची मानसिकता अशी आहे म्हणून आज भारत देश जिथे हिंदू इतक्या मोठ्या प्रमाणात आहे म्हणून भारत देश, ते बोलतात ना सर्व धर्म समभाव, तसा आहे. जर इथे दोन्ही बरोबर जरी असते ना, मुस्लिम आणि हिंदू, अरे जिथे मायनॉरिटी हिंदू झालेत ज्या राज्यात, अजून झाले पण नाही, तरी पण त्या लोकांना हाकलून टाकतात. आणि तरी तुम्ही मान्य करायला तयार नाही की इस्लामिक आतंकवाद आज पूर्ण जगभरात आहे आहे प्रत्येक ठिकाणी बघा आतंकवाद मुस्लिम इस्लामिक, मग मानायला का नाही? तर या लोकांनी तुमच्या धर्माचा पूर्ण नाव खराब करत घेतलं आहे आणि तुम्ही त्यांना उलट पूर्ण विरोध केला पाहिजे. तुम्ही त्यांना अजून प्रोत्साहन देता. उदाहरण हमास वगैरे या लोकांना, म्हणजे जो पूर्ण जगात आतंकवाद पसरवतो त्यांना ही लोक सपोर्ट करतात. आणि आपल्यामधलेच काही हिंदू भडवे भडवे, अरे हे स्वतःच्या बायकोला विकतील मुस्लिमांच्या मतांसाठी, आणि हे चाललेत हिंदूंच्या बाता करायला. हिंदुत्व बोलता आम्हाला नका शिकू, तुम्हाला शिकवण्याची पण गरज नाही, कारण की तुम्ही त्या लायकीचे पण नाही आहेत. हिंदू आणि हिंदूंची विचारसरणी म्हणजे हिंदुत्व. हिंदू आणि हिंदुत्व हे दोन्ही वेगळे शब्द आहेत, कारण की बी जे पी हिंदुत्वाच्या फॉलोने चालते. बी जे पी कुठे होती? आज लोकां लोकांना त्यांच्या गोष्टी पटायला लागल्या, ते जे काही करतात ते म्हणून तो पक्ष मोठा होत गेला. आणि काँग्रेस कुठे होता? इतक्या खाली गेला, तरी तुम्हाला समजत कसं नाही? तुम्ही हिंदू द्वेषी आहात. तुम्ही मुस्लिमांचं किंवा बाकीच्या, बघा सगळ्यात जास्त मुस्लिमांना जर कोणाच्या काळात सगळ्यात जास्त फायदा झाला असेल ना, तर मी आत्ता जेवढे मुस्लिम जर ऐकत असेल त्यांना सांगतो, सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला मोदीच्या काळात झाला आहे.
काँग्रेसनी काय केलं आहे तुमच्यासाठी? फक्त तुमच्या नावाचा वापर, एखादी काहीतरी स्टेटमेंट द्यायची, त्याच्याने मुस्लिम खुश. अरे आज साक्षरतेचं प्रमाण बघा, सगळ्यात मागे आपण आहोत देशात. हां, हे जे आहेत मदरसा वाचवा ह्या गोष्टी करतात, त्यांची मुलं मदरशात जातात. आता मदरसे जे पेपरावर जेवढे दिसतात तेवढे मदरसे आहेत का? फंड भेटायचा म्हणून तुम्ही फक्त कागदोपत्री मदरसे एवढे एवढे बनवून टाकले. मदरशांची संख्या, वक्फ बोर्ड त्याचा विरोध करतात. अरे काय गरज आहे, तुमचा काय जाणार आहे त्याच्यामध्ये? तुम्हाला फक्त मॅनिप्युलेट केला जातं आणि तुम्ही पण एवढे एडे आहेत ना, तुम्ही यांच्या गोष्टीमध्ये लगेच मॅनिप्युलेट होता. मुस्लिम धर्म आणि मुस्लिम धर्माची लोकं का मागे आहेत माहिती आहे का? ह्यांना एडं बनवणं एकदम सोपं काम आहे. कारण की तुमची मुलं हुशार झाली की तुम्ही त्यांचा सपोर्ट म्हणून जाल. आज कितीतरी बोरा मुस्लिम वगैरे हे आहेत मोदीच्या बाजूने आहेत, त्यांना पण माहीत आहे की तो माणूस करतो तो कोणीच करू शकत नाही. तुमचा फक्त काँग्रेसने वापर केला आहे. तुमचा विकास करता करता सगळ्यांचा विकास झाला, पण तुमचा काही झाला नाही. मोदींनी आयुष्मान भारतच्या कार्डाने तुम्हाला प्रत्येकाला मोफत औषधं दिली. मी बघतो आज माझ्याकडे जेवढे पण क्लायंट आहेत त्यांच्यापैकी मुस्लिम, तिकडे ज्यांनी घर बांधलं आहे ना, प्रत्येकाला त्या मोदी आवास योजनेत अडीच अडीच लाख रुपये घेतलेत मुस्लिमांनी. फ्री धान्य. मी त्या दिवशी रेशन कार्डमध्ये ते काहीतरी अपडेट करायला गेलेलो, तिथे मी विचारलं काय म्हणजे आता कसं काय कलेक्शन वगैरे, काय नाही बोलतो फ्री, पैशांचा व्यवहारच नाही रेशनिंग दुकानामध्ये आता. हे सगळं कोणी दिलं आहे? आणि लगेच त्याचा काउंटर करतात, अरे गव्हर्नमेंटला देणं भागच आहे. अरे भाग आहे. आज महिलांच्या पण अकाउंटमध्ये काहीतरी पंधराशे रुपये आल्या, त्याच्यामध्ये काय फक्त हिंदू महिला होत्या, मुस्लिम पण होत्या. मोदीला माहीत आहे तुम्ही मला मत देणार नाही, तरी पण तो माणूस तुमच्यासाठी करतो. तुमचा एक मला फक्त सांगा, तुमचा काही नुकसान केलं आहे? त्याचे डिसिजन जर तुम्ही व्यवस्थित बघितले ना, ते तुमच्या भल्याचे केल्यात. तुम्हाला फक्त लोकांना ह्या बाकीच्या राजकारण्यांनी पूर्ण येडा केला आहे. वंदे मातरम नाही बोलायचा, भारत माता की जय नाही बोलायचा. अरे जो मुलगा किंवा कोणी आपल्या आईला झुकतं माप नसेल देत धर्मापुढे, तो कसला मुलगा आणि कसला तो धर्म? हां, वंदे मातरम नाही बोलायचा. वंदे मातरम ॲक्च्युली झुका झुकण्याचा प्रकार तो शब्द तसा नाही आहे. मी आता पुढे यूट्यूबला भरपूर व्हिडिओ बनवणार, या सगळ्यांचा जे खोटारडेपणा आहे ना ते सगळं बाहेर काढेन. पण तुम्ही हम माँ के सामने नहीं झुकेंगे, बस हम अल्लाह के सामने झुकेंगे, ही मानसिकता तुमची. अरे मी कधी मी बघा, मी कट्टर हिंदू आहे, मी दिवाबत्ती वगैरे या देवपूजा वगैरे करून निघतो घरात, पण कधी कधी मला घाई झाली ना, मी सरळ सांगतो, मी दिवा देवपूजा वगैरे टाळतो, मी पाया पडतो. मी आईच्या बिना पाया पडल्याने कधी बाहेर निघत नाही. मी खाताना पण आईच्या पाया पडल्याशिवाय मी खाणार नाही.
झोपताना सगळे प्र मी आईच्या पाया पडल्याशिवाय कुठलीच गोष्ट करत नाही. आईला पण आमच्या माहीत आहे, आई पण सांगते कधी कधी लोकांना दहा वेळा पाया पडतो. अरे आई देव प्रत्येक ठिकाणी नाही आहे, म्हणून त्यांनी आई बनवली आहे. आणि आपल्या आईसमोर झुकण्याचं जर तुम्हाला कमीपणा वाटत असेल तर काय तुम्हाला तो देव किंवा तुम अल्ला वगैरे भेटेल? अरे सगळ्यात जास्त इस्लाम, पहिली गोष्ट तुम्ही कन्व्हर्टेड आहात ही गोष्ट मान्य करा. तुम्ही मुस्लिम धर्म पाळता याच्यात वाईटपणा नाही आहे, पण तुम्ही रॉंग वेने पाळता. जे ओरिजिनल मुस्लिम आहेत ना ते खूप पुढे गेलेत तिकडे. मंगोलन्स आणि बाकीचे तुर्किस्तानवाले ते टर्की हे खूप पुढे गेले आहेत. आणि ज्यांना काही गरज नाही ते पाकिस्तानच्या आणि आपल्या इंडियाच्या आणि काही बांगलादेशचे, तुम्ही उगाच टेन्शन घेता धर्माचं. कोणी तुम्हाला सांगितलं एवढं टेन्शन घ्यायला? मी आता भरपूर विषयांवर व्हिडिओ बनवणार आहे यूट्यूबला. आणि आता मी फक्त हे मोबाईलमध्ये व्हिडिओ काढले आहे, त्याच्यामुळे मला काही लाईटीचं बिटीचं घेणं जाणं नाही. शॉपमध्ये बसलो आहे, जस्ट फक्त एक फोकस लाईट, फोकस पण नाही, ते हायलाईट चालू ठेवले. पण आता माझा उद्या माईक पण येणार आहे, त्याच्यानंतर स्टँड येणार आहे, प्रॉपर कॅमेऱ्यामध्ये एडिट करून व्यवस्थित यांच्या प्रत्येक गोष्टीचा याचा पूर्ण खोटारडेपणा मी दूर करणार आहे आणि शंभर टक्के करणार आहे. मागे पण आता जेव्हा मी काढणार होतो ॲक्च्युली, पण मला वेळ नाही मिळाला. ते मागे बाकी महाराष्ट्रात भरपूर विषय झाले, जेव्हा सत्तेवर हे बसले, मग ते संतोष जाधवांचं ते मृत्यू प्रकरण, ह्यांनी एक इव्हेंट केला त्या गोष्टीचा इव्हेंट. आणि सगळ्यात म्हणजे बोलतो ना एक जो निराश करण्याची गोष्ट अशी होती की त्यांचे कुटुंबीय पण त्याच्यामध्ये सामील झाले. त्या माणसाला बिचारा इतक्या हलाखात मारला आणि त्या माणसाच्या मरण्याचा यांनी इव्हेंट केला. यांना काही घेणं देणं नाही त्यांच्याशी, काही घेणं देणं नाही. तो जर दुसऱ्या जातीचा असता यांनी ढुंकून पण नसतं बघलं, पण त्यांना एक कनेक्शन भेटला, मराठा मेला आणि बंजारा यांनी मारलं, त्यांना कनेक्शन भेटला आणि त्यांनी तिथं घाणेरडं राजकारण केलं, ज्या घाणेरड्या राजकारणापायी तुमची सत्ता गेली आणि तुम्ही अजून तोच राजकारण धरून पडले. सगळ्यांची वाट लावणार आहे यूट्यूबला. यूट्यूबला मला फॉलो करून ठेवा आणि ते काय सबस्क्राईब आणि ते बेल आयकॉन वगैरे आहे ते दाबून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओ टाकली की मी इथं स्टोरीला जर सांगेनच, तिकडे पण अपलोड करेन. आता ही व्हिडिओ मी फक्त याच्यासाठी टाकली आहे की मी लवकरच यूट्यूबला प्रत्येक व्हिडिओ आणि शॉर्टमध्ये व्यवस्थित, हे बघा स्टोरी टेलिंगचा ना एक प्रकार असतो, भरपूर यूट्यूब चॅनल आहेत, सांगण्याची पद्धत, माणसाला सांगताना समोरच्याने ऐकलं पाहिजे, त्याला बोलतात इंटरेस्ट, त्याला बोलतात स्टोरी टेलिंग. दोन माणसांना दोन पेज दिले एका स्टोरीचे, त्याच्याकडे व्ह्यूज जास्त आहेत, याच्याकडे व्ह्यूज कमी आहेत. का? कारण की त्याला सांगण्याचा प्रकार, स्टोरी टेलिंग नाही जमत, त्याला स्टोरी टेलिंग बेस्ट जमते. मला अजून <laughs> याच्यातलं काही माहीत नाही, पण मी एक आश्वासन देतो, जे पण तुम्ही ऐकाल इंटरेस्ट होऊन ऐकाल. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा मी कुठल्या एक उद्देशापायी नाही करत, पण मी बघतोय खूप घाण होत चालली, त्याच्यामुळे मी करेन. मला बरेच जण बोलतील पुढे तुला काय गरज आहे, गरज आहे, कारण तुम्ही नाही करत मी तरी करेन. आणि यांची सगळ्यांची वाट लावणारे हे जे घो मग तो कोणत्या पण पक्षाचा असू दे, जर घाणेरडं राजकारण आणि घाणेरडं मानसिकता वृ- वृत्तीचे तुम्ही जर काही गोष्टी पसरवत असाल तर मी वाट लावेन. आणि कोणाच्या बापाला नाही घाबरत मी, मी फक्त माझ्या बापाला घाबरायचो, बाकी कोणाच्या बापाला घाबरत नाही. लवकरच यूट्यूबला मी बाहेरचे दुश्मन आणि आतले दुश्मन याच्यावर व्हिडिओ टाकणार आहे. अं, तुम्ही यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.